नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आपल्या क्यूट शिवराजा चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आता मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावी आलो आहोत आमच्या कोकणातला. तर आम्ही चालले आहोत सगळे ही चिल्लर पाटी घेऊन मी करवंदाना जरा जंगलामध्ये फिरून येते. तर आमचा हा गाव आहे, माझ्या गावाच्या म्हणजे घराच्याच बाजूला असा खाली थोडं जंगल आहे, तिकडे आम्ही चालले आहोत. काय मग जायचं ना करवंदाना?
हो.
जायचं की नाही?
हो.
ही माझी छोटी बहीण आहे, ही माझी छोटी भाची आहे आणि ही माझी मुलगी आहे. तर चला आपण जाऊया. हा आंब्याचा. हा ठीक आहे. तू मनू घेतेस ना? हा कसला झाड आहे? हा झाड कसला आहे?
बोल, कोणता पण बोलायचा.
हा सावलीचं झाड आहे, कसलं आहे? हे जे काटे असतात ना, हे या झाडाला काटे असतात ना, ते झाड कसलं असतं?
हा.
सावलीचा.
गोल गोल
त्या झाडाला सावर बोलतात.
हो.
ते नजारा घे तिकडचा. हा बघ पक्षी बघ.
ए बा, तो बघ किती मोठा आहे. अरे ते पक्षी कसा करतो? म्हणजे दाखव मला कसं लागतंय.
चला एक मिनिट, एक मिनिट.
मला पण. गोड आहे. गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
कसे आहेत?
गोड आणि मस्त पण.
छान आहेत ना? चला आता आपण काढूया.
काजूची.
काजूचं झाड आहे. कोणी लावले?
आई.
झाडांना तोडली आहे तुम्ही.
नव्याची. असं का?
ताण नाही लागले तुम्हाला?
लागले, लय लागले.
हा मग चला पाणी पिया.
अरे काय आहे बसा इथे.
चल म्हणून नाही पाणी पियायला.
इथे मी ठेवते हे. हे बघ किती भरली आहे बॅग.
पडले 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 पडले. ते नको घेऊ, पडलेले नको घेऊ. म्हणजे हे करताना नको.
हे वाले.
असे म्हणजे हे करताना घे, काढताना घे, पड खाली पड, हे करताना नको घेऊ.
शी, हा खराब आहे.
जे चांगलं आहे तेच. किती झाले? 10-12 झाले.
हे बघ ते तिथे. कोणतं झाड आहे? हा कोणतं झाड आहे? हा कोणतं झाड आहे?
झाड आहे, तेवढा मोठा आहे ना.
कसं आले हे? हे ना दीदी, हे कशाला येतात?
हे पाऊस जवळ आला ना तर हे बघा असे लाल आहेत ना, हे लाल लाल पाखरे, हे असे पाऊस जवळ आला का असे पाखरे बाहेर पडतात. असे तर तुला कधीच ना पाखरे, हे असं तुम्हाला लोकांना पाखरे दिसणार. पाऊस जवळ आला ना मे महिन्यामध्ये काही पाखरे बाहेर पडतात तर समजायचं की
बघा काय मस्ती करतात त्यांचे तोंड बघा, तोंड बघा काय झाले ते बघा, ते बघा काय अजून मस्ती करतायत.
लहान लहान आमचं लिपस्टिक बघा किती झाले.
ही पण, ही तर बघा, ही तर बघा कशी झाली, हिचे डोलेच नाही दिसत आहे.
मी स्वतः
ते बघा अजून मस्ती करते ती तर.
ही कपिल हाय, ही तांबू हाय, हा तांबूचा वासरू.
हाय कपिला, हाय तांबरू.
जवळ जाऊ नको, जवळ
बघा शेपटी मारतो. आई तो पाय कसा करताय, असं करताय.
जवळ नको नेऊ, जवळ नको नेऊ, सगळ्याच बघतोय. काय करते? चला व्हिडिओ काढताय.
मम्मी आई ते गाय आहे ना, मला गाय हवंय, गाय ना उडवत.
काहीतरी आणतेस ना टोपल्यात,
हो खायला आणलाय.
घाल त्याला.
आई गाय ना उडवत ना कधी.
नाही ह्या बिया शिमीच्या पोरशी
आई गाय ना उडवत ना कधी.
नाही.
भाऊ जवळ नको नेऊ फोन.
हे बिया टिपा बिया पोरा वाशी गाडी नाही बिगाडी.
आई ती पण उडवाय बघते.
हा
आईच गेली काय आता? वाशी गाडीत गेलो होतं तर नाही गाडी आली. किती गाडी ती
ए तिथं हात नको लाव कधी पण, त्यांच्या इथे हात लावायचा.
कोण गेला ना
असं पाटणं लात मारतात तिकडे उडशील.
ते आमचं बाप बेट जायचं होतं ते आलं.
असं मारतात लात ते.
बाप बेट? हा
हो बापूस ना लेक जायचं होतं आलं.
नाही काय
मग ती गाडी आली ना,
गाडी काय तिला घातलं तुम्ही
त्यांच्या डोक्यावर फक्त हात ठेवायचा, त्यांना वाटतं आपण आशीर्वाद भेटेल.
मग कशी चालू आहे?
हे बॅटरी
तिचा हात बघ, माझा हात बघ कालो असतो.
त्यांची बॅटरी चालू होईल ना तेव्हा बॅटरी बिघाड
आपला काय करणार नाही ते उडवतील काय?
हे जवळ नको जाऊ रे बाबू.
नाही मारत त्यांना नाही सरत.
आई काय पहिले किती होते ढोराने आई?
बिया टिपताय
आई तू काय शोधतेस?
शिवण्या.
बियाच्या शिमीच्या बिया टिपत बिया टिपा ने
त्यांना दाखव काय शोधतेस ते.
आई तर मी देते तुला उचलून.
तुम्हाला नाही मना कशाला हा मी तुम्हालाच टिपताय. मी जाते मी तुम्हाला टिपताय.
मी तुम्हाला टिपताय, मी टिपताय. काय
मेलेली ढोरं दाखव. नेपाळी लोक खातात सूप बनवून.
सूप? उलटी येतात.
टप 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 भरून चिकन खातात ते
मग हा काय त्यांचा आहे तो तेलकट्टी खालचा आहे तो.
पूर्ण ते मान आहे त्यांना. अशी आहे बघ.